नमस्कार मित्रांनो, आपला प्रत्येक घटक हा वर जावा ही प्रत्येकाची अपेक्षा असते, परंतु आपल्याच माणसाची प्रगती ही आपल्याला कधीकधी बघवल्या जात नसते. परंतु आपण जर अशी विचारधारणा जर ठेवली, आपल्या प्रत्येक माणसाला नवीन कार्यामध्ये आपण पाठिंबा द्यावा, सपोर्ट करावा, असे जर आपण जर विचार केला तर 100% समाजातील प्रत्येक घटक हा निश्चितच वर जाईल. मित्रांनो नमस्कार. वाटद खंडाळा या गावामध्ये मी आहे आणि या ठिकाणी आमचा संपूर्ण खंडाळा शिक्षक मित्र परिवार खूप मोठा आहे आणि या परिवारामध्ये भरपूर जणांनी आज या ठिकाणी नवीन नवीन काहीतरी गोष्टी घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये कोण कोण आहे ते सांगतो. हे माझ्यासोबत आहे बा सुहास कमलाकर पवार यांनी या ठिकाणी हॉटेल यशराज म्हणून या ठिकाणी नवीन हॉटेल टाकलेले आहे. तर यांच्या हॉटेलसाठी सुद्धा या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर माझे मित्र या ठिकाणी सचिन पवार सर आहे, यांनी नवीन औरा गाडी घेतली चारचाकी, तर यांना सुद्धा शुभेच्छा, यांचंही अभिनंदन. त्याचबरोबर माझे मित्र महेश रहाणे सर यांनी सुद्धा नवीन मोबाईल घेतलेला आहे, जो की 70,000चा आहे म्हणजे <laughs> तर निश्चितच यांच्या फोनमध्ये 100% आता इथून पुढे आमची व्हिडिओ येईल, यात काही शंका नाही. तर यांच्यासुद्धा अभिनंदन. आणि आमचे मित्र या ठिकाणी सुनील मोकाशे सर यांनी सुद्धा नवीन स्कूटी घेतलेली आहे, तर यांचंही अभिनंदन. उपस्थित सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन मी करतो. आणि माझ्यासोबत हे पाठीमागं बघा सगळे शिक्षक मित्र परिवार बसलेले आहे आणि यांनी या ठिकाणी चहापानाचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे. आणि विशेषतः आमच्या चहापानाचे आजचे आयोजक या ठिकाणी कुलकर्णी सर आहे. तर निश्चितच <laughs> असा आमचा मित्र परिवार आहे. सगळ्यासाठी अभिनंदन, जोरदार टाळ्या एकदा होऊन द्या सगळ्यासाठी. ओके, धन्यवाद.